बानू नवरी नटली.
मग नवरी नटली. एक कडवं नाचा, एक कडवं. बाबांचं मत आहे. कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली. कालबाई सुपारी फुटली. आहा.
नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली. नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली.
खंडेरायाच्या लग्नाला.
बानू नवरी नटली.
खंडेरायाच्या लग्नाला.
बानू नवरी नटली.
अगं नवरी नटली, कालबाई सुपारी, अगं बया बया, नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली.
नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली. नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली.
हो. पाटोळे, तुम्ही गाणं म्हणायचंय अशा साहेबांच्या पप्पांचं मत आहे. चिमणी माझी उडून ग गेली. आहेत ना चिमण्या? किती येतात? तीन येतात. बर, मुलगी आहे ना? हा, एका मुलीला जी, एक मिनिट जी. हो, काय कोणची? हा हा, बर बर, सांगितलंच नाही तुम्ही मला. हो ना? नाही का दाबलं? लाईव्ह चालू होतं, लाईव्ह आहे का नाही? मग लाईव्ह असल्यामुळे तुमच्यासारख्या माणसाला जपलं पाहिजे आम्ही. बर, येणार नाही. बर बर, जोरदार टाळ्या सर्वांसाठी. धन्यवाद, धन्यवाद. साहेबांचे बंधू बाबासाहेब उंबासे, PSI, Pune railway यांच्या वतीने 1000 रुपयाचं बक्षीस आहे. जरा साहेबांसाठी जोरदार टाळ्या झाल्याच पाहिजे. बघा आता माझी कला, कला दाखवायची ना, कलाच दाखवली पाहिजे. कला दाखवल्यावर भला येत नाही, आहे का नाही? मग घाम श्यामाला येत नाही. वडा ढोलकीवाले.
या ठिकाणी बघा, साहेबांनी मला चिमणी सांगितलेली, पण दिमडी वाजवल्यावर खंडोबाचं गाणं झालं पाहिजे, अशी आमचे पूर्वज वाघ्या मुरळी सांगतात, म्हणून मला म्हणायचं आहे, धनगराची नार. कोण कोण आहे, कोण आहे बरं ती धनगराची नार, भानुचंद्राची कोर, धनगराची नार भानुचंद्राची कोर. ओ साहेब, बया वेडा झालाय ग माझा देव मल्हार, माझा देव मल्हार, वेडा झालाय ग माझा देव मल्हार, बया देव मल्हार.
वेडा झालाय ग माझा देव मल्हार, माझा देव मल्हार, वेडा झालाय ग माझा देव मल्हार, माझा देव मल्हार.
ए धनगराची नार भानुचंद्राची कोर, धनगराची नार भानुचंद्राची कोर. अन वेडा झालाय ग माझा देव मल्हार, बया देव मल्हार. वेडा झालाय ग माझा देव मल्हार, बया देव मल्हार.
वेडा झालाय ग माझा देव मल्हार, भया देव मल्हार. वेडा झालाय ग माझा देव मल्हार, माझा देव मल्हार.
क्या बात! मुखी पानाचा विडा, बानुबाई काय करत होते? मुखी पानाचा विडा, हाती मोत्याचा चुडा. मुखी पानाचा विडा, मुखी पानाचा विडा, हाती मोत्याचा चुडा. किती सुंदर आहे बघा बरं, बानुबाई किती सुंदर आहे. मुखी पानाचा विडा, हाती मोत्याचा चुडा, मग नजरेची धार, वेडा झालाय मल्हार, बया देव मल्हार. वेडा झालाय ग माझा देव मल्हार, बया देव मल्हार.
वेडा झालाय ग माझा देव मल्हार, माझा देव मल्हार. वेडा झालाय ग माझा देव मल्हार, माझा देव मल्हार.
क्या बात है! गोरे गोरे गाल, बानुबाई कसे गोरे गोरे गाल, जन गुलाबाचं फुल. गोरे गोरे गाल, जन गुलाबाचं फुल. गोरे गोरे गाल, जन गुलाबाचं फुल. मग नजरेची धार, वेडा झालाय मल्हार, बया देव मल्हार. वेडा झालाय ग माझा देव मल्हार, बया देव मल्हार.
वेडा झाला ग माझा देव मल्हार, माझा देव मल्हार. वेडा झाला ग माझा देव मल्हार, माझा देव मल्हार.
बघा धनगराची नार नार नार, आहा, धनगराची नार.
बालचंद्राची कोर, धनगराची नार, बालचंद्राची कोर. ओ साहेब, बया वेडा झालाय ग माझा देव मल्हार, बया देव मल्हार, वेडा झालाय ग माझा देव मल्हार, बया देव मल्हार.
वेडा झालाय ग माझा देव मल्हार, देव मल्हार, वेडा झालाय ग माझा देव मल्हार, देव.
बया बया वेडा झालाय ग माझा देव मल्हार.